या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली. कोर्टाने सदर आरोपींना पोलीस कोठडी सुनावल्यानंतर पोलिसांकडून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या चौकशीत दिवसागणिक नवनवीन माहिती उघड होते. मृत तरुणी फलटणमधील ज्या खोलीत भाड्याने राहत होती त्या घरमालकाचा मुलगा प्रशांत बनकर याने माझा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप तरुणीने आपल्या सुसाईड नोटमध्ये केला होता. सदर तरुणी काही महिन्यांपासून प्रशांतच्या संपर्कात होती आणि जीवन संपवण्याच्या काही तास आधी तिचे प्रशांतसोबत व्हॉट्सअपवर बोलणं झाल्याचं पोलीस तपासात समोर आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर तरुणीने आत्महत्या करण्यापूर्वी संशयित आरोपी प्रशांत बनकरला लटकवलेल्या ओढणीसह सेल्फी घेऊन पाठवला होता. प्रशांत बनकरच्या मोबाईलमधून हा फोटो पोलिसांना मिळाल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. डॉक्टर तरुणीने मृत्यूआधी प्रशांतसोबत व्हॉट्सअपवर चॅटिंग केली होती. पोलिसांनी प्रशांतचा मोबाईल ताब्यात घेऊन तपासणी केली असता हा फोटो समोर आला. याबाबत एक मराठी वृत्तवाहिनीने दिला आहे. महिला डॉक्टरने आत्महत्या करण्यापूर्वी स्वतःचा एक सेल्फी काढला. या सेल्फीमध्ये तिने गळफास घेण्यासाठी वापरलेल्या ओढणीचा फोटो होता. हा फोटो तिने संशयित आरोपी प्रशांत बनकर याला व्हॉट्सअपद्वारे पाठवला. पोलिसांनी प्रशांत बनकरचा मोबाईल जप्त केला. त्यानंतर मोबाईलची डिजिटल तपासणी करण्यात आली. या तपासणी दरम्यान डॉक्टरांनी पाठवलेल्या ओढणीचा सेल्फी पोलिसांच्या हाती लागला. डॉक्टरांनी मृत्यू होण्यापूर्वी प्रशांत बनकरसोबत व्हॉट्सअपवर संभाषण केल्याचंही तपासात उघड झालं. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणी तिच्या सुसाईड नोटमध्ये गोपाळ बदने व प्रशांत बनकर यांची नावे समोर आली. पोलिसांनी केलेल्या तपासानुसार जानेवारी ते मार्च या काळात तरुणीचे गोपाळ बदने यांच्याशी संवाद होता. त्यानंतर तिचे प्रशांत बनकर यांच्याशी बोलणे सुरू होते. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी फोनचे सी डी आर काढले आहेत. या सी डी आरमधून जानेवारी ते मार्चपर्यंत डॉक्टर तरुणीचे गोपाळ बदने याच्याशी कम्युनिकेशन असल्याचं दिसून आलं. यानंतर तिचे प्रशांत बनकर तिच्याशी कम्युनिकेशन सुरू होतं असं चाकणकर यांनी दोन दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. भाजपचे माजी खासदार Ranjeetsingh Naik Nimbalkar यांच्यावर गंभीर आरोप केले जात आहेत. निंबाळकर यांच्या कारखान्याच्या वसुलीसाठी पोलीस वैद्यकीय रिपोर्ट बदलण्यासाठी डॉक्टर तरुणीवर दबाव आणत होते आणि याच दबावामुळे तिला प्रचंड मानसिक त्रास होत होता असा दावा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर रणजितसिंह निंबाळकर यांच्यासह कारवाईची मागणी केली जाते. या टीकेला प्रत्युत्तर देताना निंबाळकर यांचे समर्थक थेट धमकीची भाषा वापरत आरोप करणाऱ्या नेत्यांना फोन करत आहेत. याच पार्श्वभूमीवर रणजितसिंह निंबाळकर यांनी एक व्हिडिओ जारी करत कार्यकर्त्यांना सबुरीचा सल्ला दिला. रणजितसिंह निंबाळकर यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केलेल्या व्हिडिओत म्हटलं आहे की सर्व सहकाऱ्यांना मी आवाहन करतो, गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून माझ्या आरोपाची राळ उठवली जाते. आपल्याला माहिती आहे की जे लोक माझ्यावर आरोप करत आहेत ते चुकीच्या माहितीच्या आधारे आरोप करतायत. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. मी काही ऑडिओ क्लिप ऐकल्या, त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते मेहबूब शेख यांच्यासोबत फोन असेल किंवा सुषमा अंधारे यांच्यासोबत एकेरी पद्धतीने भाषा वापरणं असेल. कृपया माझी सर्व समर्थकांना विनंती आहे की संविधानिक भाषेतून आपण त्यांच्याशी लढू, त्यांच्या आरोपांचे समाधान करण्याचा प्रयत्न करू. तरीही त्यांचं समाधान नाही झालं तर आपण त्यांना कायदेशीर उत्तर देऊ, मात्र अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये, असं म्हणत निंबाळकर यांनी संघर्ष टाळण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान आपण आपली संस्कृती, आपली परंपरा टिकवायची आहे. आपल्याला बदला घ्यायचा नाही तर बदलाव करायचा आहे. जी घोषणा आपण वर्षभरापूर्वी केलेली आहे त्या घोषणेला अनुसरून आपलं वागणं असावं, असंही कार्यकर्त्यांना उद्देशून Ranjeetsingh Naik Nimbalkar म्हणाले.